मित्र हो, सर्वांना हे नवीन वर्ष सुखाचं जाण्यासाठी प्राध्यापिका आदरणीय सुमती पवार यांनी केलेली प्रार्थना त्यांच्या साऱ्यास हो सुखाचे या अप्रतिम रचनेमध्ये. अभिवाचन Umesh Shinde. जाओ नवीन वर्ष साऱ्यास हो सुखाचे, लवलेश नको नाव ते दुःख हो फुकाचे. इच्छा आणि आकांक्षा त्या येवोत साऱ्या फळा, मन मोर नाचावा तो रानात खडा खडा. स्वप्ने जी पाहिली ती येवोत नित्य सत्य, करा पाठलाग त्यांचा होऊन फक्त भक्त. भजता जसे देवास करा काम हो पुढील, होत तात जीव त्यात वेली सल घडतील. करा काम काळ वेग होऊन वर स्वार, करा काळ काम वेग होऊन वर स्वार. नको दोष हो कुणाला नकाच टाकू भार, आपलीच कर्मे पहा येतात हो फळाला. का दोष हो उगीच द्यावा पहा दुजाला. मन साफ जर तुमचे डसणार नाही कुणी, कष्टास येते फळ पहा घुसळताच लोणी. करा कष्ट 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 कुणी आहे जरी दुष्ट, कार्यास तुमच्या कोणी लावू न शकतो दृष्ट. श्रद्धा वसूच द्यावी मनभाव सारा होता, टाका कटाक्ष छान पहा तुम्ही येता जाता. शत्रुत्व जाई पार बनले जरी न भक्त, सौहार्द आहे पहा अहो जीवनात सत्य. मंगल मंगलाचे मी चिंतिते तुम्हाला, भरभरून ओतील तो तुमच्यावरी सुखाला. जाओ नवीन वर्ष साऱ्यास हो सुखाचे, लवलेश नको नाव ते दुःख हो फुकाचे. धन्यवाद.